ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग C24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.
माहूर तालुक्यातील सिंदखेड पोलीस ठाण्यामध्ये ॲट्रॉसिटीसह विनयभंगाचा गुन्हा दाखल करण्यात आला होता आणि त्यानंतर सिंदखेड पोलिसांनी 24 तासांच्या आत न्यायालयामध्ये दोषारोपपत्र दाखल करत आरोपी सय्यद जावेद सय्यद रजाक याला अटक करून न्यायालयामध्ये हजर केलं. सदर आरोपी हा मागील काही दिवसांपासून एका विवाहितेचा सतत पाठलाग करून तिला जाणीवपूर्वक त्रास देत होता. 24 जून रोजी आरोपी सय्यद जावेद सय्यद रजाक यानं पीडितेची छेड काढत तिचा विनयभंग केला. तसेच जाब विचारणाऱ्या तिच्या पतीस देखील त्यानं जीवे मारण्याची धमकी दिली. त्यानंतर सदर महिलेच्या तक्रारीवरून सिंदखेड पोलीस ठाण्यामध्ये अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक कायद्यांसह विनयभंगाचा गुन्हा दाखल करण्यात आला. गुन्हा दाखल होताच कोणताही विलंब न करता पोलिसांनी आरोपीला अटक केलाय. तसेच तपास पूर्ण करून दोषारोपपत्र न्यायालयामध्ये हजर करण्यात आलं. सदर गुन्ह्यामधील उत्कृष्ट कामगिरी पोलीस अधीक्षक अविनाश कुमार यांच्यासह भोकरचे अप्पर पोलीस अधीक्षक खंडेराय धरणे तसेच अप्पर पोलीस अधीक्षक सूरज गुरव यांच्या मार्गदर्शनाखाली उपविभागीय पोलीस अधिकारी रामकृष्ण मळघणे, सिंदखेडचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रमेश जाधवर आणि त्यांच्या टीमनं केलाय. सिंदखेड पोलिसांच्या या कामगिरीवरती सर्वसामान्यांमधनं समाधान व्यक्त होत आहे. पोलीस प्रशासनाच्या जलद कामगिरीचं सर्वत्र कौतुक देखील केलं जात आहे. मजहर शेख, C 24 तास, नांदेड.
ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग आपल्या C 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.